हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Bat. बॅटचा मराठीत एक अर्थ वटवाघूळ, वाघूळ किंवा पाकोळी होत आहे. बॅटचा मराठीत दुसरा अर्थ टेबल टेनिस, बेसबॉल, क्रिकेट वगैरे खेळाची लाकडी फळी, दांडफळी, फलंदाज, फलंदाजी, वेग, चालण्याची गती, काठीने मारलेला फटका किंवा फलंदाजी करणे होत आहे. बॅटला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, I have bought a new cricket bat. दुसरा वाक्य आहे, The bat is flying with swiftness. तिसरा वाक्य आहे, India won the toss and decided to bat first. चौथा वाक्य आहे, She is as blind as bat without her glasses.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.